बैठकीच्या समोरच किचन होतं आणि ते दूध तापवायला ठेवलेलं होतं. आता बासुंदीची दूध तापल्यावरच सगळे उपचार त्या दुधावर केले जातात. दूध तापायला सुरुवात झाली. नेमकी त्या कालावधीत तिला सर्दी झालेली होती. आता स्वयंपाकाचा नियम असा आहे, ज्याला फुल सर्दी झाली त्यांना स्वयंपाकघरात जाऊ नाही. ते दूध तापलं, चमचा फिरवता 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 ते दूध जसं तापलं, सर्दीचा नियम असा आहे, ते तूप अग्नीजवळ गेल्यावर विरघळतं महाराज. हिला शंका आली, असं गोडवर तूप बासुंदीत पडलं वा. ते म्हणे एवढं दूध गावातून जमा केलं, एवढं तूप आता नाही काढायची मी तूप. तिने घेतला चमचा फिरून आणि ते जावयानं पाहिलं. तो म्हणे मेलो गड्या आता हे खाना आहे का रे म्हणे बापा आपल्याला, अरे जीव गेला तरी हे नाही खाऊ आज. सगळा स्वयंपाक तयार झाला, माणसं जेवायला बसली मित्रांसहित, पान वाढले, याचं ध्यानच होतं. वाटे आले की परत पाठवली समजा, भाजी वाढली, चपात्या वाढल्या, वाट्या आल्यावर हा म्हणा वाट्या आल्या रे म्हणे गड्या आता. एक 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 वाटी ठेवली, याच्या पानावर वाटी ठेवली. हा म्हटलं मामी वाटी उचला, वाटी उचला, वाटी उचला. ती काय झालं जावई, माझी इच्छा नाही आज बासुंदी खायची. इच्छा नाही? मी साऱ्या गावात हिंडली आणि तुमची कशी इच्छा नाही? एक वाटी तुम्हाला खावीच लागणार आहे, तुम्ही हे उचलता की मी उठवता ताटवून. अरे म्हणजे बापरे, जावायला असं काय झालं? ती वाटी परत. सगळ्यांची जेवण सुरू झाली, पण हा बाबा बिनाच बासुंदीचा. मित्रांच्या दोन दोन वाट्या झाल्या. ते म्हण सुरेश लय जोरदार व्हायला गेला बासुंदी, तू एक वाटी खाऊन तर पाय. तो म्हणे तुम्ही घ्या, मी गिर गायचं तूप खात नाही. साला म्हणे मी होना एखादी वाटी, सासरा नाही मी होना नाही. त्या सासरवाडीत एक चेष्टेचं नातं असतं, कोणाचं? साडीचं, मिवणीचं. ती आली, ती पुण्याला होती शिकायला. ती म्हणे जिजू, जिजूच म्हणता ना रे पोरं आता, आधी नाव होतं ते दाजी पाहुणं, हा रुबाबात नाव होते. चांगला पिढदार मिशीचा गडी नाही म्हणते जिजू, एखाद्या उंदराचं नाव वाटते होते, दाजी कसं नाव वाटतं भारमसूत. ती म्हणे जिजू तुम्ही बासुंदी घेतली नाही असं कळलं मला. हा <laughs> एक वाटी तर तुम्हाला घ्यावीच लागेल, हा तुम्हाला माझी शपथ आहे. तो म्हणे तुया पुऱ्या खानदानाची शपथ घातली, अरे बासुंदी नाही घेतली हा त्याची शपथ नाही.
प्रल्हाद भाऊ, उदाहरण आणखी पुढे वाढवायचे, मला आता स्वारस्य नाही, पण तो भाव फार गोड सांगायचे. ते म्हणायचे स्वयंपाक बनवणारी, बासुंदी बनवणारी सासू म्हणजे माया आहे. जिथं स्वयंपाक करते ती सासूरवाडी म्हणजे संसार आहे. या संसार रूपी सासूरवाडीत मायेच्या हातची बासुंदी खाल्ली. कोणी खाल्ली? अरे ज्याला त्या मायेचं स्वरूपच माहिती नाही, ते चांगलं आहे की वाईट आहे त्यानं खाल्ली, तो फार चार चार वाट्या खाईल. पण तुकोबाराय सारखा एखादा विरळा महात्मा असतो ज्याला त्या बासुंदीचं खरं रूप कळतं. हागून भरले धू तुझ्या ढोंगा तोंडावरी थो. तुकोबारायांचं प्रमाण आहे महाराज. तुकोबारायांची फुगडी नावाचं प्रकरण आहे. होय महाराज म्हटले आम्ही नाही खाणार ते, एवढं घाण खायला आमचं रक्त तसं नाही, आम्ही पवित्र रक्ताची माणसं आहे. आमची आहार शुद्धी, आमची पितृशुद्धी, मातृशुद्धी, वंशशुद्धी आहे. चार प्रकारचे शुद्धी आमच्या मागं धावत येत आहे. आमच्या पूर्वजांनी शुद्ध बीज पेरलंय. आम्ही असं चुकीचं खाऊ शकत नाही. आम्ही हे सगळं सोडून देऊ आणि हे सोडल्यानंतर चांगलं खाऊ. कोणतं आहे ते तुम्ही खालते? महाराज म्हटले ते खाल्ल्यावर परत भूकच लागत नाही. हो, शेष घेईन उचिष्ट दाय धनीवरी.